आढावा घेऊयात. मुंबईच्या हवामान खात्यानं वर्तवलेला पावसाचा अंदाज खरा ठरतोय. काल रात्रीपासूनच मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून सध्या देखील पावसाचा जोर कायम आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. आज शहरभर ठिकठिकाणी dahi handi चा उत्सव जल्लोषात साजरा होणार आहे. मात्र पावसाचा वेग आणि त्याचा कालावधी किती राहतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. dahi handi उत्सवादरम्यान आज राज्यात अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पालघरला orange alert देण्यात आलाय. मुंबईत काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर रायगडमध्ये आज काही भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापुरातील घाट परिसरामध्ये देखील आजपासून धुवाधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील तीन दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात चांगल्या पावसाचा अंदाज आहे. तर कुर्ला आणि विद्याविहार दरम्यान रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. कुर्ला आणि विद्याविहार दरम्यान रुळांवरती हे पाणी आलेलं आहे. मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतूक देखील काहीशा प्रमाणात मंदावलेली आहे. त्यामुळे कुर्ला आणि विद्याविहार दरम्यान रेल्वे रुळांवरती हे पाणी साचलेलं आहे. मुंबईत मुसळधार पावसाचं थैमान. सायन रेल्वे स्थानक परिसरात साचलं पावसाचं पाणी. पाणी साचल्यानं नागरिकांची तारांबळ. मुंबईत रात्रीपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. मुंबईतील कुर्ला, चेंबूर भागात देखील पाणी साचलंय. नागरिकांनी बाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. पुढील तीन तासात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मुंबईत मध्यरात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुंबईतील अनेक भागात पाणी साचलंय. दादरच्या किंग सर्कल परिसरात देखील पाणीच पाणी साचलंय. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईच्या दादर आणि इतर सखल भागांमध्ये देखील पाणी साचलंय. पाऊस असाच सुरू राहिल्यास रस्ते वाहतुकीवर देखील परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. मुंबईमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतोय. या जोरदार पावसामुळे अंधेरी सबवे पाण्याखाली गेलाय. अंधेरी सबवे सखल भाग असल्यामुळे तिथे पाणी साचलंय. वाहन चालकांनी गाड्या चालवताना काळजी घेण्याचं प्रशासनानं आवाहन केलंय. रात्रीपासूनच जोरदार हजेरी लावल्यामुळे मुंबईतील अनेक भागांमध्ये पाणी साचलंय आणि गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं प्रशासनानं आवाहन केलंय. नवी मुंबईत देखील रात्रभर मुसळधार पाऊस झाला. वाशी मार्केट भागामध्ये पाणी साचलं. पहाटेच्या सुमाराला वाशी एपीएमसी बाजारामध्ये मालाची आवक होती. मात्र साचलेल्या पाण्यामुळे पहाटेच्या व्यवहारांना फटका बसलाय. मुंबईत मुसळधार पाऊस सुरू अशातच सांताक्रूझ चेंबूर लिंक रोड परिसरात देखील पाणी साचलंय. dahi handi उत्सवादरम्यान आज राज्यात अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानुसार मुंबईमध्ये सकाळपासूनच पाऊस सुरू झालाय.
अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यातील सराफापूर आणि करोडी काल झालेल्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. काल चांदूर बाजार तालुक्यात अनेक गावांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलं होतं. तर दुसरीकडे शेतामध्ये संत्र्याची झाडं ही कोसळली आणि संत्र गळती ही मोठ्या प्रमाणात झाली आहे. अनेकांच्या फळबागेमध्ये देखील संत्र्याचे सडे पडले. आणि आताची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. उत्तर रत्नागिरीमध्ये देखील पावसाचा जोर हा वाढलेला आहे आणि त्यामुळे chiplun मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या परिसरामध्ये रस्ता हा पाण्याखाली गेल्यामुळे लोटिस्मा वाहन चालकांकडून वाचनालयाकडून जाणारा हा मार्ग बंद झालाय. चिंचनाका परिसरामध्ये अनंत आईस फॅक्टरी जवळ नाले हे तुडुंब भरल्यामुळे रस्त्यावर याचं पाणी साचलंय. तर शहरातील सखल भागामध्ये देखील पाणी साचलंय. सतत पडणाऱ्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये देखील झपाट्यानं वाढ होते आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊया.
उत्तर रत्नागिरीमध्ये रात्रभर मुसळधार पाऊस पडतोय आणि त्या पावसाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. मी chiplun माझ्या मागे पाहताय, chiplun मधला हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये त्यावरती पाहायला आणि पाण्याखाली गेले सध्या त्याचा पण फॅक्टरी म्हणून या, या ओळखतात आणि सुद्धा.
आणि यानंतर krishna janmashtami संदर्भातल्या काही बातम्या पाहूयात. देशभरामध्ये कृष्ण जन्माष्टमीचा उत्साह हा पाहायला मिळतोय. देशभरामध्ये कृष्ण जन्माष्टमीचा उत्साह पाहायला मिळतोय. मथुरेपासून ते अगदी मथुराईपर्यंत उत्साह आहे. मुंबई आणि दिल्लीच्या इस्कॉन मंदिरात भाविकांची मोठी गर्दी या निमित्तानं पाहायला मिळते. मंदिरामध्ये भाविकांच्या दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या. हरे राम हरे कृष्णाच्या गजरानं मुंबई, मथुरा आणि दिल्लीचं इस्कॉन मंदिर हे दुमदुमून गेलंय. काल देशभरात कृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. कृष्ण जन्माष्टमी निमित्त मथुरेतील मंदिरांमध्ये भाविकांची रात्रीपासूनच गर्दी झाली होती. रात्री बारा वाजता कृष्णाच्या जन्मानंतर अभिषेक आणि आरती संपन्न झाली, तर मंदिराला विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. जुहूच्या इस्कॉन मंदिरात देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होते. जन्माष्टमी निमित्त मंदिराला विविध रंगी फुलं आणि विद्युत रोषणाईही करण्यात आली आहे. मुंबईतील जुहू जन्मोत्सव सोहळा वैशिष्ट्यपूर्ण मानला जातो. जगभरातील एकशे सत्तरहून अधिक देशांमध्ये सहाशे चाळीस इस्कॉन मंदिरांमध्ये जन्माष्टमी महोत्सव हा उत्साहामध्ये साजरा झाला.
Hare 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 Krishna.
मुंबईतल्या गिरगावमधील इस्कॉन मंदिरात जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. रात्री बारा वाजता कृष्णाचा जन्म झाल्यावर अभिषेक आणि महाआरती करण्यात आली. यानंतर रासलीला आणि dahi handi सारख्या पारंपरिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. thane संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं गोकुळाष्टमी साजरी करण्यात आली. श्रीकृष्णाची पूजा करत गोविंदारे गोपाळाच्या गजरात सोहळा संपन्न झाला. शिवसेनेचे माजी आमदार रवींद्र फाटक यांच्याकडून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हास्यजत्राच्या टीमनं dahi handi सोहळ्याला हजेरी लावली. मराठी कलाकार चेतना भट यांना कलाकार हंडी फोडण्याचा मान मिळाला. ठाण्यात ठाकरे सेनेचे माजी खासदार राजन विचारेंनी दिव्यांग आणि कॅन्सर पीडित मुलांसाठी दहीहंडीचं आयोजन केलं. जांभळी नाका चिंतामणी चौक परिसरातील dahi handi उत्सव हा साजरा करण्यात आला. बदलापूर पूर्व खरवई गावातील राधाकृष्ण मंदिरात रात्री बारा वाजता krishna janmashtami सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा झाला. परिसरातील महिलांनी मंदिरात एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीनं जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला. यावेळी श्रीकृष्णाचा फोटो पाळण्यामध्ये ठेवून महिलांनी पाळण्याला झुला दिला आणि पाळणा गीतांचा गजर करत वातावरण अगदी भक्तिमय झालं. सोहळ्यात महिलांसह गावातील नागरिकांनी देखील उत्साहानं सहभाग घेतला. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटा